रामकृष्ण हरी माऊली. मी सौ Shindutai Shelke सौन बोलते. मला एक नवरात्र उत्सवाबद्दल छोटंसं गीत सादर करायचं आहे. अंबिका धाव पाव लवकरी न येऊ दे गडावरी, रेणुका धाव पाव लवकरी येऊ दे गडावरी. कुंकू ठेवलं पायरीवरी, हळद उडाली वरच्यावरी, रेणुका धाव पाव लवकरी न येऊ दे गडावरी, अंबिका धाव पाव लवकरी न येऊ दे गडावरी. पातळ ठेवलंय पायरीवरी, चोळी उडाली वरच्यावरी, रेणुका धाव पाव लवकरी न येऊ दे गडावरी, अंबिका धाव पाव लवकरी न येऊ दे गडावरी. नारळ ठेवलंय पायरीवरी, पाणी उडालं वरच्यावरी, रेणुका धाव पाव लवकरी न येऊ दे गडावरी, अंबिका धाव पाव लवकरी न येऊ दे गडावरी. तीळ ठेवले पायरीवरी, तांदूळ उडाले वरच्यावरी, रेणुका धाव पाव लवकरी न येऊ दे गडावरी, अंबिका धाव पाव लवकरी न येऊ दे गडावरी. उदबत्ती ठेवली पायरीवरी, कापूर उडाला वरच्यावरी, रेणुका धाव पाव लवकरी न येऊ दे गडावरी, अंबिका धाव पाव लवकरी न येऊ दे गडावरी. आरती ठेवली पायरीवरी, धूप उडाले वरच्यावरी, रेणुका धाव पाव लवकरी न येऊ दे गडावरी, अंबिका धाव पाव लवकरी न येऊ दे गडावरी. चला तर मंडळी, भेटूया उद्या. रामकृष्ण हरी माऊली.